राजकारणात अनेक चेहरे येतात आणि जातात, पण काही नेते आपल्या अनुभवाने, कार्याने आणि ठाम भूमिकेमुळे कायम लोकांच्या मनात घर करतात. अशाच नेत्यांपैकी एक म्हणजे छगन भुजबळ. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ आज पुन्हा एकदा राज्य मंत्रिमंडळात त्यांनी पदार्पण केलं आहे. अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री म्हणून त्यांचा शपथविधी झाला. विधानसभा निवडणुकीत दमदार विजय मिळवल्यानंतर पहिल्याच मंत्रिमंडळ विस्तारात त्यांना डावलण्यात आलं होतं, ज्यामुळे त्यांनी जाहीर नाराजी व्यक्त केली होती. मात्र 6 महिन्यांनंतर त्यांची मंत्रिमंडळात वर्णी लागलीच. 15 ऑक्टोबर 1947 रोजी नाशिकमध्ये जन्मलेले छगन भुजबळ यांनी मुंबईच्या VJTI मधून मेकॅनिकल इंजिनिअरिंगची पदवी घेतली. तरुणपणी त्यांनी शेती व कृषी व्यवसायात सहभाग घेतला. शाहू, फुले, आंबेडकर विचारसरणीशी बांधिलकी ठेवत 1 नोव्हेंबर 1992 रोजी समता परिषद या सामाजिक संघटनेची स्थापना केली. 1973 मध्ये मुंबई महापालिकेवर निवडून आले आणि त्यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली. 1985 साली ते मुंबईचे महापौर झाले. 1985 आणि 1990 मध्ये माझगावमधून विधानसभेवर निवड, तर 1991 मध्ये महसूल मंत्री आणि गृहनिर्माण मंत्री म्हणून त्यांनी काम पाहिले. 1999 साली शरद पवार यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. 2002 ते 2003 या काळात राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री होते. 2004, 2009, 2014 आणि 2019 सलग 4 वर्षे ते येवला विधानसभा मतदारसंघातून निवडून आले. 2019 मध्ये महाविकास आघाडी सरकारमध्ये त्यांच्याकडे अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभाग सोपवण्यात आला. 2 जुलै 2023 रोजी त्यांनी महायुती सरकारमध्ये पुन्हा त्यांच्या खात्याची जबाबदारी स्वीकारली. 23 नोव्हेंबर 2024 रोजी पाचव्यांदा ते येवला मतदारसंघातून निवडून आले. 5 दशकांहून अधिक काळ महाराष्ट्राच्या राजकारणात सक्रिय असलेले छगन भुजबळ हे अनुभवाचे विद्यापीठ आहे. राजकीय मतभेद असले तरी प्रशासनातली त्यांची कामगिरी आणि जनतेशी असलेला संपर्क त्यांना खास बनवतो. आज पुन्हा एकदा मंत्रिमंडळात त्यांची एंट्री झाली. अनुभवी नेतृत्वाचा नवा अध्याय सुरू झाला. तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.